गौरी हो चला, गौरीची पात्री आणायला चला.
चला चला, गौरीची पात्री आणायला जाऊया.
चला. हा.
हा, थांब बेटा. गौरीची पात्री आणायला चाललो. तर ताई, आपल्याला गौरीची पात्री आणण्यासाठी काय काय लागतं ते जरा सांगाल का?
आपल्या आपल्याला आता लवे लागतील, हा टेड्डे लागतील, कलई लागेल लागेल हा प बाकी आणखीन पूर्ण भ- भरपूर साहित्य आहेत त्यात.
तेड्डा लागल आणि गोला गोलाची काठी लागेल आणि तीळ लागतील.
बरं, मग आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहोत, तुम्ही कंटिन्यू राहा, ठीक आहे. आणि मग जेव्हा आम्ही पात्री घेऊन येतो त्याच्यानंतर काय केलं जातं? हळद कुंकू घेऊन
हा, हळद कुंकू आरती करू.
पूजा करायची, तिची पावलं काढीत जायचं, तिला ना चालवीत जायचं घरात.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, चला.
आकांक्षा, चल का गौरीची पात्री आणायला? मग तुम्ही या. हं.
दीदी, तू तिकडे व्हायचं ना.
माझी भुकेलेली नाही बाबा, भुकेलेलो नाही बाबा, ताण दही भातू खाऊन.
छत्र्या नको, छत्र्यांच्या
मला बसायचा मन होत, मग बस ना म्हणत. येडा वेडा आहे का मी बसायला?
सावकाश यावं सरळ. लागणारं जे साहित्य आहे ते आता इकडे सगळ्या जणी शोधत बसणार आणि त्याच्यानंतर सापडल्यावर त्यांची पूजा करणार.
असं ते पाऊस
पाऊस जाईल.
मग आता
सांगा त्यांना तिला तिकडे जा त्या बाजूला,
हा सांगतो ना, सांगू सांगू सांग.
आहेत दोन ना इथे इकडे या साईडला उभे राहा.
येत आहेत ते बाबा. तो माणूस बाबा पका सोबतीचा आहे.
तिथे याची होती फुलाची फुलं पक्की होती ना.
दोन तीन आहेत घातल्या काय समजत पोया करा म्हणजे पूजा करणार.
जा.
बोलू का? आता आम्ही इथे आले आहोत डोंगरावर. हे लागणारं गौरीला साहित्य, पहिला टेड्डा, त्याचं पूजन करायचं आणि मग त्याला उपटून न्यायचं. नंतर सर्व आम्ही हळू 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 सर्व पात्री गोळा करणार.
बायू आहे ना, हे हलत कुकूची तशी अशी मारली,
पलकारू दे.
ताई बसा तुम्ही पण तिथे.
याच्यावर ठेवली मारली तरी चालेल ना जरा बाय याच्यावर मार दगडा.
हम्म. अरे.
एवढी
हो बरी शक्ती इथे झाला नाही.
खाऊन बघा. नाही नाही, वातावरणच समजतं.
हं, त्याच्यावर
वास नाही.
हा, ठेवा असं.
गौरवाली दमली.
आपण पूजा करतो अशी.
सगळं डुंगान टेकतं.
हा हा स्वस्तिक ठेवा. तेल बिल आणलं का तुम्ही?
बसायचं काम का इकडे यायचं काम आहे.
आपण तिलाच नाही नव्हतो.
नव्हतं आपले पण नाही भेटलं. हे रामा असू द्या.
अरे तिल होतं वरती,
त्याच्यावर आता बाई सगळं वाहते आपला पूजा करतो अशी.
तिला आईने आणलं.
तिल होतं वरती. तुम्हाला वाटलं समजा घेतले बोलतो.
तर आता आईला माहिती ना काय लागतं ताई.
हम्म, सगळा. हम्म.
समजा
आपल्याला काय लागेल? ए इधर, आई आकांक्षा धर ही जी बाईची कोणची पोरं ही?
वाला दे दीदी.
किंवा असं जवळ असं दिसला पाहिजे.
लय भारी आले ताई, रुपाने एक नंबर केले.
तेल नाही टाकत.
हं?
घेतलं का? आता इथं दिवा लावले.
दिवाशी पेटल
लावले
दमले ग दमले.
लागले लागले.
सहा महिने चालतं ना.
तुम्ही दिवा आणला ना?
उद्या अंगाला तर सगळ्यांना फट
तुम्ही राहू दे राहू दे.
कुठं बघ ना, झाटकी जिटक्यानंच असतं ना.
हम्म. या ग तुम्हाला पण या नंतर उठ.
यांची
लागली ताई.
माझी भिजवली.
तुमचा कापूर असेल ना?
हा चष्मा नसला तर कलो नाही.
हो का? हा या का?
नीट.
मला मला
मग लावा तो.
मग हे बघ आता बघ.
असं आहे का?
मग
चांगलं नव्हतं
हम्म.
नव्हतं ना बाय.
लागल पण तो पिकला.
मुक्ता
कंटोली पण पिकली.
काही चुकलं नाही.
हम्म.
कोकला
कोकला कोकला झाला आलं कोकला मग आम्ही पटकन पाच जणी घ्या आपण.
पाया पडायचं.
कुठं पण पोकला तरी द्या मग असं थोडं फेका.
हा हा, कुठेतरी पोका. अर्धा एकर पोका, अर्धा तिकडं करा.
पाच पाच जणी तिथं, पाच पाच जणी इथं, मग झाला का?
करू दे, करू दे. ते काय कामाची ना नुसते आले छत्री झाला.
चप्पल कुठं काढली? तिकडे काढली का? तिकडे तर जात नाही तुम्ही का?
तो न करतो दुसरी स्वरूपाला.
आता बोलतो कोण?
ताई गाणी बोल.
हा, तो काढून टाक काढून याला.
बरं आहे. गेला ना.
का तो जन्म म्हणा उपसला इथे बाटल्या पाडल्या म्हणून सांगते.
असताना छत्र्या जमा करायला ये ना
हा याला सांग.
असल्या
असं.
हा असा याची याची सगळं उपट.
बाबलिया
हा
मग थांबा थांबा. शेण.
बस बस माझी काय रे.
मावशी उपड ग.
असं असंच
नाही तो
हा आला आला आला
असं
तो पण दे मावशी, तो पण दे.
आला.
काढलाय बघ.
मिळलं तरी आपण अजून जेवू असं नाही, अजून जेवू अजून जेवू.
नाही ना इथं तिला
दीदी
ये आहे ना, ही घ्या. तुमल्याला लागलं ना तुम्हाला?
ते झाकण द्यायला
काही तिकडे
ए ते कारलीचा उपटला हा त्यांना पण थोडा द्या.
तिला पण पाहिजे ना.
हा तिलाचा झाड आहे. याच्यामध्ये दोन प्रकार असतात. एक व्हाईट मध्ये असतं, हा पिंक कलर मध्ये आहे.
दुसरं दुसरं एकदा जाईल.
निघला अख्खा.
एकच आहे.
आता
आता तू पण ती उपड जा काहीतरी, नाही तर काय तरी पाना उपड.
हम्म. त्याला तेल पण द्या, आपल्याला तेल काढलं. अजून करा, अजून उपटता.
भेटत चल तिकडे आहे बाय.
छत्रीवाला
हे बाय मग
अरे आता काय काय हो, किती मस्त निघला हा तिळाचं झाड आणि हा कोंबडा. हा घे आता, घेतली मला.
घे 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 कसा म्हणजे घे घ्यायचा.
दुसरा एक भेटलेला आहे.
यांना एक दे पांढरा तिल.
पांढरा तिळाचं झाड
त्यांना दे. हे घे ताई सफेद तीळ.
घ्यायला लागतात वहिनी माहिती का काय काय घ्यायला लागतं?
ए पोरी तू थांबा, यो घ्या. ए पोरी थांबा का बाय का यो घ्या.
ताई थांबा. डेंजर घ्यायला लागतं. गाईज व्लॉगिंग, गाईज.
हा घ्या.
आलेला असतील या पोरी कुठे गेल्या का? पोरी टेंट फुलं आलेला असतील तर
घ्या. हा या उपटा बाय. उपटा धवायला पाहिजे ना ते.
हा ते काढा बाय. हा
काढा, फुलं आलेलं असतील ते.
हा त्याला काय बोलतात? डिंड्याचा पान. दिसली मम्मी चालली डोंगरावर, चालली डोंगरावर, चालली डोंगरावर. अरे बाबा उपटला उपटला. आकांक्षा मम्मी
पान आहे. ऍक्च्युली मला माहिती नव्हतं, पण पहिल्यांदा आली म्हणून समजलं. पाय सरताना असते.
आता वापरायलाच लागेल.
पाय बघू.
हा
ए याची घे व्हिडिओ.
द्या त्या
माझं पांढरा गेली पण
काय
यांना द्या.
ताई दीदी का बघा. ताई दीदीकडे बघ.
हा
लवे लवे
हा लवे.
दिसतं का ताईंनी व्हिडिओ बनवलेली?
कुठं राव दे परत भेटलं तर बघा त्याला तिकडे बाय दोन हे पैसे होतो पैसे होतो चटकन. चला
तिकडे निघू दे.
तेव्हा बांधून असे मस्त जेवत आहे अशी.
गाईज, आमच्या पात्र्या आलेल्या आहेत.
चल मासला गंगा मासे.
हे साईडला होता.
नाही येत आहे.
तुम्ही सांगा बोलायला पाहिजे ना, बोलले मी तिला. अगं बरं इकडे व्हा दोघी जण.
आता परत
हम्म. आता काही कुठली आवडेल ती घेता येईल ना.
ही घ्या, ही मस्त येईल आता.
आणि
नाही सध्या नको गुंजू, सध्या नका गुंजू, सध्या राहू दे. वरती ठेवा ना त्यांनी.
गौराई पाण्यामध्ये लव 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 लवशील, गौराई पाण्यामध्ये पवशील. बोला. लव लवशील, गौराई पाण्यामध्ये लवशील. लव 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 लवशील, गौराई पाण्यामध्ये लवशील. बाप म्हणे माझ्या लेकी, तू आता कवा येशील. बाप म्हणे माझ्या लेकी, तू आता कवा येशील. बाप म्हणे लेकी, तू आता कवा येशील. बाप म्हणे माझ्या लेकी, तू आता कवा येशील. पाणी परल नदी भरल, बाबा तवाच मी येईन. बाबा तवाच मी येईन. पाणी परल नदी भरल, बाबा तवाच माझ्या लेकी, तू आता कवा येशील. पाणी परल नदी. चंद्र राजा ग एक हरी चंद्र राजा ग एक हरी चंद्र राजा ग एक हरी चंद्र राजा ग.
त्याची तारामती राणी ग, त्याची तारामती राणी ग,
त्याची तारामती राणी ग, त्याची तारामती राणी ग.
तिचा रोहिदास बाल ग, तिचा रोहिदास बाल ग. दारी लाग बाल फुलाना दारी लाग,
बाल फुलाना दारी लाग, बाल फुलाना दारी लाग.
एक हाती दरी पडी ग, फुलांतली निघाला ग सर्प, फुलांतली निघाला ग
सर्प, फुलांची निघाला ग सर्प, फुलांची निघाला ग.
बालाच्या बोटाला चावला ग, बालाच्या बोटाला चावला ग,
बालाचे बोटाला चावला ग, बालाचे बोटाला चावला ग.
बाल धरणीला पर लाग, बाल धरणीला ग. आई धाऊलीसी आली ग,
आई डाऊलीशी आली ग, आई डाऊलीशी आली ग.
घेतला बालाला उचलून ग, घेतला बालाला उचलून ग,
घेतला बालाला उचलून
ग, घेतला बालाला.
उचलुनी ग.
कारली अमृताची कुपी ग, कारली अमृताची कुपी ग,
काढली अमृताची कुपी ग, काढली अमृताची कुपी ग.
बालसा जिवंत झाला ग, बालसा जिवंत झाला ग,
बालसा जिवंत झाला ग, बालसा जिवंत झाला ग.
मारायची ना
ए तिला गुंगून दे बाय, बांधून दे.
हिची पार्टी नका उभी राहू कोणी.
बाय खाली ठेवलीस.
ताई इकडं इकडं.
लाईन लाईन हा, चला तुमच्या पाठीमागं आम्ही. चला हा चला.
अरे छत्रीला मार लागलो.
याला खरंच वाट खरंच तुला मानायला पाहिजे. जा सरळ आता. यो हिला पाठवा कविताला, कविताला पाठवा, कविता.
मला माहिती
मी भेटते म्हणून कविता येते थांबा.
इकडे बघा कुठल्या खाडीत गेले ती, त्यांना काहीतरी भेटलंय.
या या ही कसली रे ही कसली माल?
योगिता नानीला काहीच भेटलेलं आहे.
गोलाची काठी,
गोलाची काठी, गोलाची काठी, गोलाची काठी, काठी, गोळाची काठी.
कापण दिसू दे ना.
ए ही गोळाची काठी असतो हा, ही मेन असतो आपल्या गौरीची. ए ताई,
ए दीदी,
आमची पोरं बघायला चालली थांब. भेटला ला लावा घेते आवा न बांगऱ्या भरणारणी पोरी गेल्या न गावा ग, बांगऱ्यावर करणी पोरी गेल्या न गा- अन का- ए
या घोलाच्या काट्या हा.
ओके.
ला लावा घेते आवा ग तांबरे माला ला लावा घेते आवा ना आदई गावाला आला कासर नवा ग, आदई गावाला आला कासर अन बांगऱ्या भरणारणी पोरी गेल्या न गावा ग, बांगऱ्या भरणार.
इकडे
बोलली मी त्यांना, बोलली आता. ती हा हा ही मेन आहे आमची घोलाची काठी शोधण्यासाठी.
ही काठी शोधण्यासाठी खूप आतमध्ये गेल्या होत्या त्या.
खूप कष्ट लागल्यात आम्हाला.
आम्ही गेलो तो घोलामध्ये, आम्ही घोलांशी हांदली काठी, ही गुंगराची काठी.
घ्या छत्र्या.
असू दे लांब बांध कापरण कापरण अशी दिसली पाहिजे घोलाची.
कोणत्या कोणत्या
पकडून ठेवा ना.
पकडून ठेवा. एक दोन टाकू का? हा, दोन एक दोन टाक मग.
चला.
गाईज सगळी निघलेली आहेत आणि या कुत्रा बघा.
गेली बावीचे काटे, गेली बावीचे काटे. कविता ये ना पुरं. तिन्ही गागर उतरली ग, तिन्ही गागर उतर. मी तर करीन
तुझे दाराचे कोले येतूर,
तुझी घरादारा पातुर,
तुझी घरादारा पातूर, तुझी घरादारा पातूर.
बंधूला आशीर्वादू दे तुर, बंधूला आशीर्वादू दे तुर.
बंधूला आशीर्वादू दे तूर.
आता आम्ही सगळेजण जातो आणि उद्या तयारी करून इथे नाचायला तयार.